श्री स्वामी समर्थ. जर तुमचे स्वार्थी नातेवाईक तुमच्या आजूबाजूला वावरत असतील तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. कधी कधी नातेवाईक हे देखील फार स्वार्थी असतात. या स्वार्थी जगात लोक स्वतःसाठी जगतात, त्यांच्या प्रियजनांसाठी नाही. ज्याला प्रेम समजलं, शब्द समजतो तो वेळ पाळतो आणि ज्याला फक्त स्वार्थ समजतो ना मित्रांनो, तो फक्त वेळ साधण्याचा प्रयत्नच करत असतो. नातेवाईकांचा खरा चेहरा तेव्हा कळतो ज्यावेळी तुम्हाला त्यांची गरज भासते. नातेवाईकांचा खरा चेहरा तेव्हा कळतो ज्यावेळेस तुमचं काम त्यांच्याजवळ अडकलेलं असतं. स्वार्थी नातेवाईकांच्या तुम्ही जितके दूर राहाल ना मित्रांनो, तितकी तुमची प्रगती होणार असते. काही स्वार्थी संबंध न राखणे हे व्यक्तीसाठी अधिक फायदेशीर ठरते. काही लोक केवळ काम असतील त्यावेळीच नाती बनवतात आणि त्यानंतर आपल्याला सोडून जातात. अशा लोकांपासून तुम्ही स्वतःला चार हात दूर ठेवा. लोकांचा एकच गुणधर्म बनला आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंत साथ आहे आणि काम संपले की साथ देखील संपलेली असते. काही करू नका, पण स्वार्थीपणा दाखवू नका. रक्ताची नाती ही त्रास देतात जेव्हा ते स्वार्थीपणा करतात. मिळालीच तुम्हाला संधी तर मित्रांनो, कोणाची मदत करण्यासाठी स्वार्थी बना. स्वार्थी बनून एखाद्याला मदत करायला जाऊ नका. स्वार्थी माणसं कधीही बदलत नाहीत, त्यांच्यापासून चार हात दूर राहा. स्वार्थी लोकांना समाजात मान मिळण्याची एकही संधी मिळत नाही मित्रांनो, त्यासाठी स्वार्थी बनू नका. मतलबी नसते तर आयुष्य इतके वाईट नसते. मतलबी लोक आणि खोटी आश्वासनं यांपेक्षा एकटे राहणे बरे. आपल्या कर्तव्यांपेक्षा अधिक मौल्यवान वाटतात. मतलबी या दुनियेत केवळ स्वतःवर विश्वास ठेवणे अत्यंत गरजेचे ठरते. नाती ही आता व्यवसायासारखी झाली आहेत मित्रांनो. प्रेम कमी आणि स्वार्थ जास्त. आयुष्य प्रत्येकासाठी सारखे नसते. जे काही स्वार्थाने केले जाते ते प्रेम नसते. स्तुतीच्या सागरात कधीतरी उडी मारा. तुम्हाला खोल गेल्यानंतर स्वार्थी माणसाचे जग किती खोल आहे ते कळेल. जिंकण्याची मजा तेव्हाच येते, जिंकण्याची मजा तेव्हाच येते मित्रांनो, जेव्हा तुमच्या लोक हरण्याची वाट पाहत असतात. जगातील कोणत्याही व्यक्तींवर विश्वास ठेवा, पण स्वार्थी लोकांवर कधीही विश्वास ठेवू नका. जगातील कोणत्याही व्यक्तींवर विश्वास ठेवा, परंतु स्वार्थी नातेवाईकांवर कधीही विश्वास ठेवू नका. अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या Bindhast Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.